चिवडा बर्फी काढिली शेवण सुन म्हणे आत्याच्या हाताला चव, आणि उताला भेंटेसला घेऊन येऊ बाई घेऊन येऊ.
मी एक शूट घेतोय तुमचा फक्त. मला खरंच म्हणजे आता जितकं मी माझ्या मनातले भावनाच नाही सांगू शकत आहे तुम्हाला, कारण आ- आई पण माझ्यासोबत होत्या, अक्का पण सोबत होत्या. हे गीत फक्त एकाच तासात जोडलेलं आहे, आज जोडलेलं आहे, घरून निघून इथपर्यंत येऊस तर. सांगा कसं वाटलं सांगा.
खूप छान वाटलं. पहिलेपासून युट्यूबवरती पाहत होतो, पण आज प्रत्यक्ष त्यांचे गाणे ऐकले, मन खरंच खूप प्रसन्न झालं.
काय सांगताल ताई तुम्ही? तुमचं एक्सप्रेशन खूप छान होतं.
मला खूप खूप आवडलं, खूप छान होतं. मी काय तुमचा कार्यक्रम बघायला परत आमच्या इकडे या.
तुम्हाला कसं वाटलं सांगतो कोणी?
एकदम भारी.
तुम्ही पहिल्यांदा ऐकताय आता हे गीत?
धाकटी जाऊ कामात होती बोलत होती रागात, म्हण येणार मी लग्नाला आणि गंठन मला लागत बाई गंठन मला लागी, चाल दोघी जाऊ आणि उताला भेंटेसला घेऊन येऊ बाई घेऊन येऊ. आताच्या जावा भावा देत नाही सारा, आताच्या जावा भावा देत नाही सारा, आणि तुमच्या दोघी जावाचा विचार दिसतो बरा मला विचार दिसतो बरा, तुमच्या दोघी जावाचा विचार दिसतो बरा मला विचार दिसतो बरा. सुनबाईच्या ग हातात फोन न सासू करती घरात काम, ह्या कलियुगाची रीत माय उलटीच दिसती, हातात फोन सुन पलंगावर बसती. राजाला राणी सांगती गोठीन बलिली बाई मेकअपसाठी, बलिली बाई मेकअपसाठी सासूबाई गॅसवर पोळ्या लाटी. ह्या कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सुन पलंगावर बसती. मनी वरण भात केलाय शिरान सासून आवरीलय सरसरा, वरण भात केलाय शिरान सासून आवरीलय सरसरा. चिवडा बर्फी काढिली शेवण सुन म्हणे आत्याच्या हाताला चव, ह्या कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सुन पलंगावर बसती. सासूचा विचार करीना कोणी न घाशी ती भांडे भरी नळाचं पाणी, सासूचा विचार करीना कोणी न घाशी ती भांडे भरी नळाचं पाणी. ह्या कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सुन पलंगावर बसती. सासाचं मंगलय बाई कोढण काम केलं तवा लागते गोड, सासाचं बैलय मग कोडन काम केलं तवा लागत्या गोड. ह्या कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. सासूला सांगता येईना कुठं धरली पंढरीची वाट. मग सासूला सांगता येईना कुठं धरली पंढरीची वाट. म्हणे एक इसरंतीची जागा तिथंच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. एक इसरंतीची जागा न तिथंच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती, हातात फोन सून पलंगावर बसती.
सगळ्यात लहान लय त्रास देते मला.
कार्यक्रमामध्ये रंग.
आगळे वेगळे खूप. ये चला, ये रत्नाचं तुकडं मम्मीचं.